Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
ड्रीम फाउंडेशन व जिजाऊ भाकरी केंद्रातर्फे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राजमाता जिजाऊ, स्वामी विवेकानंद यांची जयंती व युवा दिनाचे औचित्य साधून अकरा आणि बारा जानेवारी रोजी सकाळी अकरा ते दोन या वेळेत राज्यस्तरीय भाकरी बनवण्याची स्पर्धा जुळे सोलापुरातील ड्रीम सभागृहात आयोजित करण्यात आल्याची माहिती संयोजिका संगीता भदगुणकी यांनी पत्रकार परिषदेत दिली. बेकरी आणि बेकारीपासून मुक्तीसाठी भाकरी ही संकल्पना घेऊन केवळ हाताने भाकरी बनवण्याची स्पर्धा आयोजित करण्यात आली असून यामध्ये सहभागी होणाऱ्या महिलांना पीठ, गॅस शेगडी, चूल आणि इतर साहित्य देण्यात येणार आहे. स्पर्धेतील महिलांना दोन तासात सर्वाधिक भाकरी गोल आणि पातळ बनवणाऱ्या विजेत्याला प्रथम अकरा हजार रुपये, द्वितीय सात हजार, तृतीय पाच हजार, चतुर्थ दोन हजार आणि पाचव्या क्रमांकाचे एक हजार रुपये बक्षीस तसेच सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र पूर्ण आहेर देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात येणार आहे. या स्पर्धा मोफत होणार असून जास्तीत जास्त महिलांनी यामध्ये सहभागी व्हावे, तसेच स्पर्धक सहभागी सर्व महिलांचाही सन्मानपत्र आणि भेटवस्तू देऊन विशेष सत्कार करण्यात येणार आहे. या बनवलेल्या भाकरी भारत विकास संगमतर्फे कलबुर्गी येथे आयोजित भारतीय संस्कृती उत्सवात मोफत देण्यात येणार असून या संदर्भात अधिक माहितीसाठी इच्छुकांनी अठ्ठ्याण्णव नव्वद चौऱ्याण्णव त्र्याऐंशी अठ्ठ्याऐंशी या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा असे आवाहनही संयोजिका भदगुणकी यांनी केले आहे. या पत्रकार परिषदेस राजश्री लोकापुरे, मीनाक्षी बागलकोटी, वैशाली गुंड, निर्मला लातुरे, काशीनाथ भतगुणकी आदी उपस्थित होते.
की अकरा बारा तारखेला आपण भाकरी स्पर्धा घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये दोन तासाचा एक स्लॉट दिलेला आहे. तिथे चूल उपलब्ध करून दिली जाणार आहे. तवा, टोपलं त्यांचं जे काही आहे ते स्वतः आणणार आहेत, भाकरी करणार आहे. आणि त्याच्यामध्ये कौतुक म्हणून सव्वीस हजारची बक्षीस आपण ठेवलेली आहे. आणखीनही तिथं आपण काही त्यांना उत्तेजन देणार, म्हणजे अगदी त्यांना उत्स्फूर्तपणे काही स्पर्धा आपण तिथं घेणार आहोत, तिथंही आपण बक्षिसं देणार आहोत. आणि या ज्या भाकऱ्या तयार होणार आहेत, आता प्रश्न पडला असेल की या झालेल्या भाकऱ्यांचं करायचं काय, तर गुलबर्ग्याला जो एक कार्यक्रम आहे, मातृभोजनचा जो कार्यक्रम आहे, तिथं दोन लाख महिला आपल्या मुलांना जीव घालणार आहेत, तर त्यासाठी या भाकऱ्या आपण तिकडे पाठवणार आहोत. तर त्या भाकऱ्यांचं करायचं काय, तर हा खूप मोठा प्रश्न. मातृभोजन जे गुलबर्ग्याला होणार आहे त्याच्यासाठी आपण देतोय. आणि वेगवेगळे वर्षभर कार्यक्रम आपण राबवतच असतो आपल्या ड्रीम फाउंडेशनच्या माध्यमातून. समृद्धी फाउंडेशन म्हणून जी संस्था आहे माझी, तीही याच्यामध्ये नियोजन समितीमध्ये कार्यरत आहे. तर मला वाटतं की बेकरी आणि भाकरी, म्हणजे बेकरीपासून आणि बेकारीपासून खरी सुटका, तर भाकरी ही सोलापूरची ओळख आहे. आणि सोलापूरमध्ये मंगळवेढ्याला आपल्याकडे एक स्पेशल ज्वारी तयार होते, मालदंडी ज्वारी, तर त्याचाही कुठेतरी प्रमोट केलं जाईल आणि भाकरीला खऱ्या अर्थाने शेंगा चटणी आणि भाकरी जे आपण म्हणतो तेही चांगल्या पद्धतीने प्रमोट केलं जाईल. आणि या व्यवसायामध्ये कसं रूपांतर होतं त्याचंही एक खूप चांगलं एक पूर्ण अख्ख्या महाराष्ट्रातच नव्हे तर भारतभर अशी कधी स्पर्धा झाली नाही की बाई भाकरी करते घरामध्ये आणि त्याची कॉम्पिटिशन सुद्धा होऊ शकते. म्हणजे सौंदर्य स्पर्धा होतात, बऱ्याच स्पर्धा होतात, पण भाकरी करायची स्पर्धा ही अख्ख्या महाराष्ट्रातली पहिल्यांदी होते, त्यामुळे त्याचं आकर्षण असणार आहे. आणि आता सध्या तर शिवयोगी सिद्धरामेश्वरांची जत्रा आहे आणि त्या जत्रेसाठी बरेच लोक महाराष्ट्राच्या बाहेर कर्नाटक इकडून सगळे येत आहेत, तर त्यांना सुद्धा एक खूप चांगलं एक आपण कार्यक्रम देत आहोत आणि राबवत आहोत. खऱ्या अर्थाने महिलांचं केलेलं कौतुक आहे आणि तुम्ही सगळेजण नेहमीप्रमाणे आम्हाला सहकार्य करताच आहात पत्रकार बंधू, तर जास्तीत जास्त याला चांगल्या पद्धतीने अजून कसं हायलाईट करता येईल ते तुमच्या चॅनलच्या आणि प्रिंट डिजिटल माध्यमातून पुढे जावं असं इच्छा आहे.
त्यामध्ये आपण महिलांसाठी पीठ जो लागणार आहे तो आपण पुरवलं, म्हणजे संयोजकांकडून पुरवलं जाईल. पीठ आहे, शेगडी आहे, बाकी याच्यामध्ये. आणि